आंदोलन ठरवतात, तुम्ही येता, पण तुम्हाला सगळ्यांना लाल सलाम की तुम्ही जोरदार पद्धतीने ह्या काळामध्ये लढलेला आहात आणि एक आदर्श महाराष्ट्रामध्ये आंदोलनाच्या मध्ये बाबतीमध्ये तुम्ही निर्माण केले. मला खरोखरच nagpurला एखाद्या आंदोलनामध्ये सहभागी व्हायचं होतं, परंतु ज्या दिवशी कार्यालयाचं उद्घाटन होतं त्या दिवशी मी दौऱ्यावर होतो, त्या दिवशी मला काही येणं शक्य नव्हतं. पण आज संबंध देशातल्या वीज क्षेत्रातल्या नेत्यांची बैठक होती nagpurमध्ये, पूर्ण देशामध्ये वीज महाग होत चाललेली, तिचं खाजगीकरण झालेलं आहे, स्मार्ट मीटर येत आहे. आता तुम्हाला मानधन वाढवून दिलं की सगळेच ते मानधन काढून घेण्यासाठी येतात, ते दहा हजार रुपये काढून घेणार आहे तुमच्याकडनं एका मीटरच्या मागे. तर त्या सगळ्या प्रश्नाबद्दल देशभरातल्या सगळ्या नेत्यांची मेळावा होता, त्या मेळाव्यासाठी आलो होतो. मी राजेंद्रला म्हटलं की मी येणार आहे, आमच्या सगळ्या लढाऊ भगिनींना मला भेटायची इच्छा आहे आणि ती भेट होते. मला खूप आनंद आहे की तुमची सर्वांची भेट झाली. भगिनीनो, सीटू ही संघटना आपल्या देशामध्ये जे कोणी कष्टकरी लोक आहेत, मेहनत करणारे कर्मचारी आहेत, कामगार आहेत, शेतकरी आहेत, शेतमजूर आहेत, त्या सगळ्यांना न्याय मिळण्याचा संघर्ष करते. आपल्याला माहिती आहे की आपण आशा आणि गटप्रवर्तकाची संघटना सुरू केली, सुरुवातीची परिस्थिती तुम्हाला माहिती आहे, परंतु आपण एकजुटीत आलो, संघर्ष करत राहिलो, मोर्चे करत राहिलो, संप करत राहिलो. पुढाऱ्यांनी आपल्याला आश्वासनं दिली, कधी आश्वासन पाळलं, कधी आश्वासन पाळलं नाही, कधी आपण एकटे. त्याच्यापासून आपण काय शिकलेलो आहे की आपण एकत्र आल्याशिवाय, संघर्ष केल्याशिवाय, पाठपुरावा केल्याशिवाय सरकार आपल्याला काही देत नाही. खरं म्हणजे सरकार आपण निवडून देतो. तुम्ही मतदान करता, आमदार निवडून येतात, ज्या पक्षाचे जास्त आमदार त्यांचं सरकार होतं, त्याच्यातून मंत्री होतात. मागच्या वेळेला आपल्याला एक ड्युटी मंत्री होते, आरोग्य मंत्री, त्यांचं नाव तानाजी सावंत. एक तानाजी मालुसरे होते की जे महाराष्ट्रासाठी लढले, आणि हे तानाजी सावंत आहेत, बोलतात एकाने करतात, हा अनुभव तुम्ही घेतलेला आहे. तर आपण सरकार आपण निर्माण करतो आणि मतदान करताना आपली अपेक्षा असते की सरकारने आपले दुःख, आपले प्रश्न, आपल्या समस्या सोडवाव्यात. आपण काय म्हणतोय, आपण घरात बसून आम्हाला तुम्ही पंचवीस हजार रुपये पगार दिला पाहिजे असं म्हणतोय का? आपण म्हणतोय की आम्ही आठ तास काम करायला तयार आहोत, समाजाची सेवा करायला तयार आहोत. ऊन पाहणार नाही, पाऊस पाहणार नाही, आजार पाहणार नाही, कोविड पाहणार नाही, महापूर पाहणार नाही, कुठलंही संकट आलं तरी सुद्धा आमच्या कुटुंबाकडे, आमच्या स्वतःकडे दुर्लक्ष करून आम्ही समाजाची सेवा करायला तयार आहोत. फक्त आमचं म्हणणं आहे की आम्ही जे कष्ट करतो त्याचा योग्य दाम आम्हाला मिळालं पाहिजे.
सरकार काय म्हणतं? सरकार म्हणतं तुम्ही पगार मागू नका. सरकार म्हणतं तुम्ही सेवा करा फक्त. तिकडे अंगणवाडी सेविका, इथे आशा सेविका. म्हणजे सरकारची अपेक्षा आहे, त्या मंत्र्याने आमदारांची अपेक्षा आहे की त्यांना मतं मिळण्यासाठी रोज नवीन ते योजना काढतील, लोकांना फसवण्यासाठी योजना काढतात. त्या योजना राबवायला आपल्याला काम करायला लागतं. परंतु काम करणाऱ्या माणसाला त्याचं कुटुंब आहे, त्याची मुलं बाळ आहेत, त्यांचे काही स्वप्न आहेत, त्यांना घर पाहिजे, त्यांच्या मुलांना शिक्षण पाहिजे, ते आजारी पडतात, त्यांचं म्हातारपण आहे, म्हातारपणी कशा जगतील याचा विचार करायला सरकार तयार नाही. आणि म्हणून आता नवीन गोष्ट जी घडते लोकशाहीमध्ये, जी घडायला नाही पाहिजे, की एखादा भांडवलदार शोषण करतोय आपण समजू शकतो, त्याला पैसा कमवायचा असतो, कामगाराचं शोषण करून तो पैसे कमवतो, ठेकेदार पैसे कमवतो, परंतु इथे सरकारच आपलं शोषण करत आहे. आठ तास काम केलं सरकारी नोकरीतल्या कर्मचाऱ्यांना पस्तीस चाळीस हजार रुपये पगार, तुम्ही आठ तास काम करता, तुम्हाला म्हणतात आठ हजार घ्या, दहा हजार घ्या, आता आपला पंधरा हजार झाला. म्हणजे सरकार हे जे भेदभाव करतं आपल्या नागरिकांमध्ये, काहीतरी न्याय, न्यायाची भूमिका असली पाहिजे, काहीतरी माणुसकीची भूमिका असली पाहिजे, परंतु अशी कुठली माणुसकीची भूमिका सरकारकडे नाहीये. ज्यांना आपण निवडून देतो ते फक्त मतापुरता आपल्या परत येतात. एकदा मतदान मिळालं, सत्ता मिळाली की ते आपल्याला विसरून जातात. आणि म्हणून मग डॉक्टर बाबासाहेबांनी आपल्याला जे सांगितलं, आपण संविधान चौकात आहे, त्या संविधान आपल्याला दिलं, त्या संविधानामधनं आपल्याला अधिकार दिले. बाबासाहेबांनी माहित होतं की या देशामध्ये जरी आपण अधिकार दिले, हा देश जरी स्वतंत्र झाला तरी समाजामध्ये दोन प्रकारचे घटक आहेत. एक ज्यांच्याकडे मालमत्ता आहे, ज्यांच्याकडे पैसा आहे, तो धनिक वर्ग आहे, आणि दुसरा कष्ट करणारा वर्ग आहे. ह्या दोघांची बरोबरी राहणार नाही. ह्या अधिकाराचा वापर श्रीमंत लोक जास्त करतील, अधिकाराचा वापर सामान्य माणसाला करायला मिळणार नाही. आणि म्हणून शेतकरी, शेतमजूर, कामगार हे पुढच्या काळामध्ये वंचित राहिलेले आपल्याला दिसतात आहे. आणि म्हणून बाबासाहेबांनी सांगितलं की तुम्ही शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. म्हणून बाबासाहेबांनी सांगितलं तुम्ही युनियन करा, युनियनच्या माध्यमातून संघर्ष करा. आणि म्हणून बाबासाहेबांनी युनियन करण्याचा अधिकार दिला, संघर्ष करण्याचा अधिकार दिला, संप करण्याचा अधिकार दिला. आणि त्या मार्गावर आपण चाललेलो आहे की जर सरकार, मायबाप सरकार जर आमच्याकडे बघणार नसेल तर आम्ही संघटित होऊन आम्हीच निवडलेल्या सरकारच्या विरुद्ध संघर्ष करू. तो संघर्ष आपण करतोय. काही गोष्टी मिळाल्या की नाही मिळाल्या?
परंतु आपलं पूर्ण प्रश्न सुटलेले आहेत का? पूर्ण प्रश्न नाही सुटलेले. आपलं म्हणणं साधी गोष्ट आहे, तुम्ही आमदार आहे, तुम्ही पाच वर्ष तुम्ही निवडून येता, पाच वर्ष निवडून झालं तर दोन अडीच लाख रुपये महिन्याला पगार घेता आणि पाच वर्षानंतर लगेच पेन्शन सुरू होते तुम्हाला. त्यांना पेन्शन सुरू झाली म्हणून आपल्याला वाईट वाटायचं काही कारण नाही, परंतु मग सगळ्यांनाच पेन्शन सुरू करणार. पंचवीस वर्षाचा आमदार पाच वर्ष झाल्यानंतर तीस वर्षाचा होतो, वयाच्या तिसाव्या वर्षी काही तो म्हातारा झालेला नसतो, तरी सुद्धा त्याला पेन्शन देतात. आणि इथं अठ्ठावन्न वर्ष आपण काम करतो, साठ वर्ष काम करतो, समाजाची सेवा करतो, सरकारला टॅक्स भरतो आणि तिथं मात्र सरकार आपल्याला पेन्शन द्यायला तयार नाही. शेतकऱ्याला पेन्शन आहे का? नाही. मजुराला पेन्शन आहे का? नाही. कामगाराला पेन्शन आहे का? नाही. दुकानदाराला पेन्शन आहे का? नाही. मग पेन्शन आमदाराला पेन्शन कशासाठी पाहिजे, खासदाराला पेन्शन कशासाठी पाहिजे? तुम्ही काय म्हातारे झाले? आपण निवडून दिलं आपली कामं करण्यासाठी, त्यांनी काय केलं, स्वतःची पेन्शन सुरू करून घेतली. दर अधिवेशनामध्ये पगार वाढवून घेतात पाच पन्नास हजार रुपये. आता जर आमदाराचं तुम्ही उत्पन्न पाहिलं तर तीन लाख रुपयाच्या खाली नाही. मग बाकी भ्रष्टाचार करतात, बदल्यामध्ये पैसे खातात, ते तर वेगळे आहे, तुम्हाला माहिती आहे. परंतु इथे आठ तास काम करणाऱ्या माणसाला मात्र आम्ही सव्वीस हजार रुपये पगार द्या म्हणतो. त्या सव्वीस हजारामध्ये काय तुम्ही श्रीमंत होणार आहे का? माडीवर दोन एक मजले बांधणार आहे का? एसी गाडी घेऊन फिरणार आहे? काय होणार आहे सव्वीस हजारामध्ये? nagpur सारख्या शहरामध्ये तालुक्याच्या ठिकाणी सव्वीस हजारामध्ये कुठे घर चालतं? पेट्रोल डिझेलचे भाव वाढले, गॅसचे भाव वाढले, धान्याचे भाव वाढले, भाजीपाला विकत घ्यायला तर त्याच्या किमती वाढल्या, प्रत्येक गोष्टीचे महाग झालेली. मुलांना शाळेमध्ये घालायचं तर डोनेशन द्यावं लागतं, दर महिन्याला त्याचा जाण्यायेण्याचा खर्च करावा लागतो. शाळा अनेक प्रकारनं आपल्याकडनं पैसे काढून घेते, शिक्षणावर खर्च करावा लागतो. म्हणजे आपण जे कमवतो ते काय आपल्या घरामध्ये राहणार नाहीये. आयशाराम तुम्ही काही सिंगापूर हाँगकाँगला फिरायला जाणार नाही. जगण्यासाठीच आपण म्हणतोय, किमान वेतन म्हणजे जगण्यासाठी.
जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.